Gum Disease म्हणजेच आपल्या दातांच्या ज्या हिरड्या असतात, ज्या दातांना सपोर्ट करत असतात, दातांना जागेवर पकडून ठेवतात, तर त्याचा आजार ह्याला Gum Disease म्हणतात. आता आपण इन जनरल आपल्याला हे माहिती असतं की डेंटिस्ट म्हणजे दातांचं बघतात, पण डेंटिस्ट हे दातांबरोबर हिरड्यांची पण तुमच्या काळजी घेत असतात. तर आता हे हिरड्या ज्या असतात त्या मेन सपोर्ट सिस्टम तुमच्या तोंडात सगळ्यात महत्वाची सपोर्ट सिस्टम असते. तर अशा कंडिशनमध्ये जर आपल्या हिरड्यांमध्ये आणि दातांमध्ये जी एक छोटीशी गॅप असते त्याच्यामध्ये जर जेवण अडकून अडकून तिथे जर इन्फेक्शन होत असेल तर तुम्हाला एक क्लासिकल दिसेल की आपल्या हिरड्या लाल आहेत का, सुजलेल्या आहेत का, नॉर्मल पिंक हिरड्या आहेत का, त्याच्यावरती वेगळं म्हणजे ब्रश करताना वगैरे ब्लिडिंग होतंय का, ह्या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं असतं. तर जर हिरड्यांचा आजार असेल तर त्याला बेसिकली Gum Disease म्हणतात आणि ते खूप जास्त महत्वाचं असतं ट्रीट करणं वेळेवर. तर त्या संदर्भात जर आपण डेंटिस्टला जर महिन्या म्हणजे ऍटलिस्ट 6-6 महिन्यातनं एकदा तरी आपण व्हिजिट केलं तर ते बऱ्यापैकी आपल्याला कल्पना देऊ शकतात की गम डिझीजेस आहेत का, चेक करून मग जर गरज असेल तर ते आपल्याला पाहिजे तशी ट्रीटमेंट ऍडवाइस करू शकतात. गम डिझीजमध्ये बेसिकली दोन प्रकार असतात, एकाला Gingivitis असं म्हणतात आणि दुसरं Periodontitis, असे हे बेसिक दोन प्रकार आहेत. Gingivitis म्हणजे काय की हिरड्यांचा जो सगळ्यात वरचा लेअर आहे तिथे थोडंसं इन्फेक्शन व्हायला सुरुवात झाली आहे. तर हा जो प्रकार आहे ह्याच्यामध्ये दातांची जी क्लिनिंग करतात, म्हणजे प्रोफेशनल टर्म्समध्ये आपण म्हणतो की स्केलिंग करणे आणि पॉलिशिंग करणे, तर ह्या गोष्टीमुळे तो आपण टाळू शकतो. प्लस त्याच्यावरती आपण पुढे जाऊन त्याची निगा कशी ठेवायची हे आपल्याला लक्षात येतं. पण जर जिंजिव्हायटिसची स्टेज ही पहिली स्टेज झाली, जर त्या स्टेजमध्ये आपलं लक्ष नसेल गेलं आणि ती त्या स्टेजमध्ये ट्रीट नसेल झाली तर ती पुढे जाऊन पेरिओडॉन्टायटिसच्या स्टेटमध्ये जाते, जिथे आपल्या दातांच्या म्हणजे हिरड्यांच्या बऱ्याचशा बेस लेवल पर्यंत ते किटाणू किंवा जे जर्म्स आहेत किंवा जे कॅल्क्युलस प्लाक म्हणतात ते स्प्रेड होणं सुरुवात झाली आहे, ते डिग आउट होऊन आतमध्ये पर्यंत जायला सुरुवात झाली आहे. अशा कंडिशनमध्ये डेंटिस्ट जेव्हा चेक करतात तेव्हा त्यांना लक्षात येतं की तिथे एक पॉकेट सारखं फॉर्म झालेलं असतं. त्या पॉकेटमध्ये ते जंतू जमा होऊन तिथे बऱ्यापैकी एक इन्फेक्शन सारखं एक मीडियम तयार होतं. पेरिओडॉन्टल कंडिशन्स ह्या थोड्याशा ट्रीटमेंट वाईज पण वेगळ्या असतात. त्याला बेसिक स्केलिंग आणि हे सगळं करूनही त्या ट्रीट जर होत नसतील तर पुढे जाऊन त्या बोन लॉस मध्ये वगैरे निरंतर होऊ शकतं, म्हणजे त्याचं रूपांतर पेरिओडॉन्टायटिसचं होऊ शकतं, ज्याच्यामध्ये हिरड्यांचा जो बेसिकली सपोर्ट असतो त्याच्या आतमध्ये, हिरड्याच्या आतमध्ये बोन असतो, तर बोन लॉस व्हायला सुरुवात होतो आणि मग इव्हेंच्युअली दात पडण्याची पण कंडिशन येऊ शकते, कारण दात लूज होतात बोन खराब झाल्यामुळे किंवा बोनची लेवल कमी झाल्यामुळे. तर असे हे बेसिक हिरड्यांचे डिझिजेस असतात. Gum Disease होण्याच्या मागे मेन सगळ्यात महत्त्वाचा कॉज असा असेल की जेव्हा आपण जेवतो किंवा जेव्हा इन जनरल जर ब्रशिंग जे आहे आपलं रेग्युलर जे आपण ब्रशिंग करतो ते जर व्यवस्थित होत नसेल, त्याला बेसिक Oral Hygiene जे म्हणतो आपण, ते जर बेसिक मेंटेन होत नसेल तर हिरड्यांच्या दाताच्या मध्ये एक गॅप निर्माण होते, जिथे जेवण अडकून किंवा जंतू अडकून अडकून तिथे एक प्लाक म्हणून फॉर्म होतो आणि ती एक थिन लेअर असतो जंतूंचा किंवा जी आपण म्हणतो की जेवणाचे कण अडकून अडकून तिथे ती एक प्लाक तयार होतो आणि तो प्लाक जर वेळेवर काढला नाही गेला तर तो कॅल्क्युलसमध्ये म्हणजे एक हार्ड स्ट्रक्चरमध्ये कन्वर्ट होतो. तर हा मेन रिझन झाला. दुसरी गोष्ट, ज्यांचे दात थोडे पुढे मागे असतात, वेडेवाकडे असतात आणि स्वच्छता ठेवणं हे प्रॅक्टिकली पॉसिबलच नसतं, कारण दातांची रचनाच अशी आहे की ब्रश केल्यानंतरही जेवण जे अडकलेलं आहे ते निघत नाहीये. तर अशा कंडिशनमध्ये कॅल्क्युलस आणि प्लाकचा प्रमाण जास्त असतो. प्लस कोणाला जर काही मेडिकल इश्यूज असतील तर त्यांना ब्रशिंग हे जास्त व्यवस्थित करणं पॉसिबल होत नसेल, हाताचे काही वगैरे अवयव म्हणजे डिझिजेस असतात त्याच्यामुळे, तर अशा कंडिशन्समध्ये पण प्लाक आणि कॅल्क्युलस फॉर्मेशन जास्त असतं. दुसरी गोष्ट, डायबेटिक पेशंट्स जे असतात, प्रेग्नंट लेडीज जे असतात, त्यांच्या पण गम्समध्ये फिजिओलॉजिकल चेंजेस होत राहतात, ज्याच्यामुळे प्लाक आणि कॅल्क्युलसचा प्रमाण बऱ्यापैकी जास्त असू शकतो. तर हे असे बेसिक कारणं आहेत ज्याच्यामुळे प्लाक कॅल्क्युलस जास्त असतं आणि त्याच्यामुळे गम डिझिजेसचा प्रमाण थोडा जास्त असतो. Gum Diseases हे खूप कॉमनली क्राऊडमध्ये दिसतात. तर सगळ्यात आधी आपण असं चेक करू शकतो की आपला मिरर जो असतो तो आपला सगळ्यात मोठा पहिला डेंटल चेकअप, आपण सगळ्यात पहिला स्वतःचा डेंटल चेकअप आपण आपल्या आरशात करू शकतो. तर आरशामध्ये फक्त होठ ओपन करून आपल्याला पुढचे जे गम्स दिसत आहेत, वरचे आणि खालचे, ते आपण चेक करू शकतो की तिथे कुठे आपल्याला सगळं व्यवस्थित दिसतंय का, की कुठे आपल्याला असं येल्लोइश ब्राउनिश असं लेअर दिसतोय का दातांवरती, मग हिरड्यांमध्ये सूज दिसतीये का, हिरड्या नॉर्मल दिसतायत का थोड्याशा अशा फुगल्या फुगल्यासारख्या आहेत, ब्रश करताना ब्लीडिंग होत आहे का, ह्या बेसिक गोष्टी आहेत ज्या आपण सगळ्यात आधी स्वतःहून चेक करू शकतो. आणि आपल्याला अशी कोणतीही गोष्ट आढळल्यास आपण जर लवकर डेंटिस्टला दाखवलं तर ते थोडक्यात आपण ट्रीट करून त्याच्यापासून मुक्त होऊ शकतो.
Gum diseases diagnose करणं हे डेंटिस्टसाठी हे रेग्युलर रुटीन गोष्ट असते. तर सगळ्यात आधी डेंटिस्ट चेक करतात, म्हणजे हिरड्यां वगैरे चेक करतात. प्लस जर असं काही डिपॉझिट्स वगैरे दिसले तर पेरिओडॉन्टल प्रोब म्हणून एक इन्स्ट्रुमेंट असतो, त्याच्याने पण चेक केलं जातं की हिरड्यांच्या आणि दातांच्या मध्ये काही सेपरेशन दिसतंय का, कुठे पॉकेट्स वगैरे आहेत का, तर ते मेजर केले जातात. तर ही एक पूर्ण प्रोसेस असते ज्याच्यामध्ये डेंटिस्टना हे बघणं बऱ्यापैकी रुटीन प्रोसिजर आहे म्हणजे डेंटिस्टसाठी. गम डिझीजना ट्रीट करण्यासाठी सगळ्यात आधी तर जे बेसिक Gum Disease आहे, जसं आपण आधी जसं बोललो तसं Gingivitis मध्ये Gingivitis मध्ये जे जेव्हा बेसिक प्लाक आणि कॅल्क्युलसचा एकच थर आहे किंवा प्रमाण थोडा कमी आहे, तेव्हा स्केलिंग म्हणून एक प्रोसेस येते ज्याच्यामध्ये दातांच्या आणि हिरड्यांच्या मधली घाण आपण अल्ट्रासोनिक इन्स्ट्रुमेंट्सनी काढू शकतो. त्याचे व्हायब्रेशन्सनी आणि पाण्याच्या फोर्सनी ते सगळी घाण निघून जाते आणि ही सगळ्यात सोपी, सगळ्यात सहज होण्यासारखी ट्रीटमेंट असते आणि त्याच्यानंतर पॉलिशिंग केलं जातं दातांचं. त्याच्या व्यतिरिक्त जर थोडीशी प्लाक कॅल्क्युलसचं प्रमाण थोडा जास्त असेल तर मे बी लेझर ट्रीटमेंट्स असतात. आता सध्या हिरड्यांचे लेझर ट्रीटमेंट्स पण होतात, ते करू शकतो. जर थोडं प्रमाण खूपच जास्त असेल तर मग पुढे जाऊन आपल्याला बोन लॉस वगैरे जास्त दिसत असेल तर एक्सरेज मध्ये वगैरे चेक केलं जातं आणि मग आपल्याला सर्जिकल प्रोसिजर्स पण असतात, पण ते थोडे एक्स्ट्रीम असतात. जर सुरुवातीला जेव्हा कमी प्रमाण आहे तेव्हा स्केलिंग आणि पॉलिशिंगनी पण आपलं बऱ्यापैकी ते टाळू शकतो. आणि ऍडवायझेबल असतं की वर्षातनं ऍटलिस्ट 2 वेळा तरी स्केलिंग पॉलिशिंग आपण करून घेतली पाहिजे. Gum Disease हा असा भाग आहे ज्यांचं कुठेतरी काय बऱ्यापैकी रिलेशन डायबिटीज बरोबर आहे, हार्ट डिझिजेस बरोबर आहे. तर जेव्हा आपल्या गम्सचे डिझिजेस आपला चालू होतात तेव्हा एक साईन आपली बॉडी अशा पण देत असते की काही इंटरनली बाकीचे सिस्टम्सला कुठे काही डिझिजेस स्टार्ट झाले नाही आहेत ना, किंवा ते प्रेसिपिटेट ह्या गोष्टीमध्ये होत नाहीये, तर त्याच्यामुळे ते बघणं खूप गरजेचं असतं. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा आपल्याला गम डिझिजेस होतात तेव्हा इन जनरल ओव्हरऑल आपल्या Oral Health कॉम्प्रोमाइज झालेली असते. तर अशा कंडिशन्समध्ये दातांना कीड लागण्याचा प्रमाण पण बऱ्यापैकी जास्त वाढू शकतो. तर अशा कंडिशनमध्ये म्हणून गम्स डिझिजेसना जेवढं आपण काळजी घेतो तेवढं आपल्यासाठी बेटर आहे.
आपली Oral Hygiene व्यवस्थित असेल, म्हणजे आपण 2 वेळा ब्रश करतोय, फ्लॉस करतोय, गरज असेल तर माउथवॉश यूज करतोय, तर बऱ्यापैकी गम डिसीजेस टाळता येतात. पण तरीही वर्षातनं 2 वेळा किंवा 1 वेळा तरी डेंटल व्हिजिट करणं हे अनिवार्य आहे. कारण थोडंफार पण कॅल्क्युलस कुठे असेल जे आपल्याला आपल्या ब्रशिंगमध्ये निघत नसेल, तर ते तेवढ्यापुरतं जर काढून घेतलं तर ते 100% टळू शकतं. तर आपण म्हणतो ना, precaution is better than cure, तर तशातला भाग आहे. तर अशा कंडिशनमध्ये जेव्हा आपण ब्रश करत आहोत तेव्हा आपण व्यवस्थित ब्रश करतो आहोत का, आणि आपण किती वेळ ब्रश करतो आहोत, कोणता ब्रश यूज करत आहोत, कोणती टूथपेस्ट यूज करत आहोत, ती आपल्यासाठी बरोबर आहे का, हे सगळ्यात महत्वाचं असतं. तर प्रत्येकाला सेम ब्रश, सेम टाईपचा ब्रश लागू होत नाही. प्रत्येकाची कंडिशन वेगळी असते, त्या हिशोबाने त्या प्रत्येकाला जे वापरणारा ब्रश आहे ते वेगळं असतं. एज रिलेटेड चेंजेस काय आहेत का, त्या हिशोबाने ब्रश तुम्ही कसा चेंज केला पाहिजे किंवा लहान मुलांमध्ये ब्रशेस कसे वापरले पाहिजे हे महत्वाचे असतात. दुसरी गोष्ट, ब्रश व्यवस्थित आहे पण आपलं ब्रशिंग टेक्निक बरोबर आहे का हे पण बघणं तेवढंच गरजेचं असतं. ब्रशिंग टेक्निकमध्ये किती वेळ आपण ब्रश करत आहोत, मिनिमम 2 मिनिटं तरी ब्रश करणं हे कंपल्सरी आहे. जर 2 मिनिटापेक्षा जास्त होत असेल तरी ठीक आहे, पण too much is also not too good. तर अशा कंडिशनमध्ये जर 2 मिनिटं तरी आपला ब्रश व्यवस्थित होत असेल तरी पुरेसं आहे. 2 मिनिटं जेव्हा आपण ब्रश करत आहोत तेव्हा आपल्या दातांच्या सगळ्या सर्फेसेसना टच होत आहे का ब्रश, व्यवस्थित तिथनं क्लिनिंग होत आहे का, त्याची एक प्रॉपर टेक्निक आहे, ब्रशिंग टेक्निक आहे, ती फॉलो करणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आपण डेंटल फ्लॉस वापरत आहोत का? डेंटल फ्लॉस ही एक अशी गोष्ट आहे जी दातांच्या मध्ये जाऊन तुमची दातांना क्लीन ठेवणार आहे. डेंटल फ्लॉस हे रात्रीच्या वेळेसाठी झोपायच्या अगोदर करणं हे कंपल्सरी आहे. जर डेंटल फ्लॉस तुम्ही व्यवस्थित यूज करत असाल तर तुम्हाला लक्षात येईल की दुसऱ्या दिवशी पण बऱ्यापैकी फ्रेश वाटतं तुम्हाला उठल्यानंतर पण, कारण जे दातांच्या मधली जी गॅप आहे ती ब्रश कधीच क्लीन करू शकत नाही, कारण तिथपर्यंत ब्रश पोचू शकत नाही, पण तिथे डेंटल फ्लॉस जाऊन काम करू शकतं. त्याच्यामुळे brushing twice a day, proper brushing technique use करणं, प्रॉपर टाइम 2 मिनिटाचा टायमर लावून जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की कित्येक वेळा असं होतं की आपण एवढ्या वेळ कधी ब्रश केलेलाच नाही आणि आपल्याला जाणवतं की 2 मिनिटं म्हणजे खूप मोठा टाइम स्पॅन आहे. तर टायमर जर लावून आपण 2 मिनिटं ब्रश करत आहोत तर त्याच्याने आपल्याला बऱ्यापैकी फायदा होतो. प्लस डेंटल फ्लॉस वापरणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जर गरज असेल तर माउथवॉश वापरणं हे पण खूप चांगली गोष्ट आहे. ज्यांच्या ट्रीटमेंट्स वगैरे चालू असतात, ऑर्थो ट्रीटमेंट वगैरे चालू असतात, त्यांना स्पेशल ऑर्थोचे ब्रशेस दिले जातात किंवा इंटरडेंटल ब्रशेस दिले जातात. तर त्यांनी त्या गोष्टी वापरणं हे गरजेचं आहे. त्याच्याने तुम्ही डेंटल हायजीन बऱ्यापैकी चांगली ठेवू शकता आणि त्याच्यामुळे बरेच डेंटल इश्यूज जे आहे, कीड लागणे किंवा Gum Disease, जे बेसिक डेंटल इश्यूज आहेत ते आपण टाळू शकतो.